धाराशिवमध्ये पुरातून वाचण्यासाठी शेतकऱ्यांनी गायींना थेट घराच्या छतावर चढवलं. परंडातील क्षीरसागर वस्तीतील नारायण क्षीरसागर यांच्या घरातली ही परिस्थिती आहे. अनेक गायी आतापर्यंत वाहून गेल्या. आपल्या गायींना वाचवण्यासाठी त्यांनी हा पर्याय निवडला. याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला, आपण पाहूया.
महापुराचं सगळ्यात भयावह आणि तेवढंच काळजाला पीळ पाडणारं एक दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या गुराढोरांना वाचवण्यासाठी इथल्याच paranda तालुक्यामधले काय जीवाची बाजी लावून काय संघर्ष केला हाच मी तुम्हाला दाखवणार आहे. या शेतकऱ्याच्या घरामध्ये ज्यावेळेस पाणी शिरलं त्यावेळेस गोट्यातल्या असलेल्या गायी शेतकऱ्यांना अक्षरशः छतावर घेऊन आल्या. एक गाय नाही, इथं आपण समोरच्या बाजूला पाहू शकतात की या जवळपास 4 ते 5 गायी ज्या आहेत त्या शेतकरी स्वतःच्या घराच्या छतावर घेऊन आला. का तर घरात पुराचं पाणी शिरलेलं होतं. नेमकी परिस्थिती काय होती हे आपण जाणून घेऊया. खरं तर घराच्या छतावर तुम्ही गायी आणल्यात, काय पुराची परिस्थिती होती,
हो सर. आणि सर ज्यावेळेस पाणी एकदम अचानक वाढलं, सगळे रस्ते फिस्ते ब्लॉक झाले, आम्हाला कुठं जाता येईना बाहेर आणि पाणी तर जनावराला लागल्यामुळं आम्हाला घराच्या छतावर जनावर चढवावं लागली.
कशी चढवली तुम्ही ही जनावरं छतावर?
मी असे 4-4 5-5 लोकांनी अशी धरू धरू चढवली वर, 5-5 माणसं असायची, त्यांनी धरू धरू अशी वर चढवली जनावर.
खरं तर ही होईल की इथून मग माणसं स्थलांतरित झाली, या जनावरांना स्थलांतरित करणं शक्य नव्हतं का?
नव्हतं, शक्यच नव्हतं सर, रस्ताच सगळं ब्लॉक झाले, ते निघायला वाट नव्हती आणि कुठनं जाताच येत नव्हतं, सगळं चिखल पाणी, त्याच्यामुळं काय पर्यायच नव्हता.
शेतकरी संघर्ष करायला तयार आहे, शेतकरी लढायला तयार आहे, शेतकरी पुन्हा उभा राहायला तयार आहे. फक्त आता गरज आहे ती सरकारच्या ठोस मदतीची. सरकार आज बांधावर आलंय, पाहणी केली, आता मदत कधी मिळणार हाच खरा प्रश्न आहे. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv, Paranda.